नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जो काही बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी कोणत्याही योजनेमधून सौर पंपाचा लाभ घेतलेला आहे, या सौर पंपासाठी एकूण 5 वर्षाचा जो काही इन्शुरन्स आहे हा शेतकऱ्याला दिलेला असतो कंपनीकडून. परंतु आता शेतकऱ्याचे जे काही प्रश्न आहेत की आता आम्हाला 2-3 वर्ष झालेले आहेत हा पंप इन्स्टॉल करून, परंतु आमचा जो काही पंप आहे या पंपमध्ये बिघाड झालेला आहे, कुणाचे कंट्रोलर जळालेले आहे तर कुणाची मोटर जळालेली आहे, असे जे काही प्रश्न आहेत असे शेतकऱ्यांचे प्रश्न येतात. तर हा बिघाड झाल्यानंतर शेतकऱ्यांनी याची जी काही वॉरंटी किंवा जो काही इन्शुरन्स आहे त्याच्यामधून जर शेतकऱ्याला याची दुरुस्ती करून घ्यायची असेल तर शेतकऱ्याने कुठे कंप्लेंट केली पाहिजे किंवा कुठे याची नोंद केली पाहिजे, कुणाला फोन केला पाहिजे, याची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, कुसुम सौर पंप योजना असेल किंवा मुख्यमंत्री सौर पंप योजना असेल, तर आताच नव्याने सुरू असलेली मागेल त्याला सौर पंप योजना असेल, अशा ज्या काही अनेक सौर पंप योजना आहेत यामधून शेतकऱ्याला 3 HP, 5 HP, 7.5 HP अशा प्रकारच्या वेगवेगळ्या पंपाचे वाटप सरकार करत आहे. आता अशामध्येच या पंपाची जी काय वॉरंटी किंवा जो काही इन्शुरन्स आहे हा शेतकऱ्याला 5 वर्षाचा इन्शुरन्स कंपनीकडून दिला जातो. आता यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे ज्या काही बिघाड होतात, आता आपल्याला काही मेसेज येतात, काही कमेंट येतात की आमचं कंट्रोलर जळालेलं आहे वेगळ्या कंपनीचं किंवा आमची मोटर जळालेली आहे, आमचं असं प्रॉब्लेम आहे. तर अशा शेतकऱ्यांना प्रश्न पडतात की आता आम्हाला तर हे वॉरंटीतून करून घ्यायचं आहे, परंतु आम्ही याची दुरुस्ती कशी करावी किंवा कंपनीकडे याची तक्रार कशी करावी. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम जी प्रोसेस आहे, आपण कुठल्याही कंपनीचे जर कंट्रोलर घेतलेले असेल किंवा पंप घेतलेला असेल तर त्या कंट्रोलरवरती जो काही बॅच लागलेला असतो त्या बॅचवरती आपल्याला कंपनीचा जो काही टोल फ्री नंबर आहे हा प्रत्येक सौर पंपावरती आपल्याला नक्कीच मिळतो. आपण सुरुवातीला तो काय जो टोल फ्री नंबर आहे त्याच्यावरती कॉल करून आपला जो काही सिरियल नंबर आहे, तुमच्या कंट्रोलरचा जो सिरियल नंबर आहे तो सिरियल नंबर सांगून आपण कंपनीकडे कंप्लेंट द्यायची आहे की आमचा असा असा प्रॉब्लेम झालेला आहे, याची आम्हाला दुरुस्ती करून देण्यात यावी. आता यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकऱ्याने योजनेसाठी ज्या मोबाईल नंबरवरून रजिस्ट्रेशन केलेले आहे त्याच मोबाईल नंबरवरून सहसा शेतकऱ्यांनी या टोल फ्री नंबरवरती कॉल करायला पाहिजे. आता त्यानंतर जर कंपनीची सर्व्हिस चांगली असेल, आता काही कंपनीची सर्व्हिस खूप चांगली आहे, शेतकऱ्याने तक्रार केल्याच्या 2-3 दिवसामध्येच कंपनीकडून शेतकऱ्याला कॉलबॅक केला जातो की आमचे जे काही टीम आहे किंवा माणसं आहेत ते तुमच्याकडे येत आहेत अशा प्रकारचे. पण जर कंपनीची सर्व्हिस चांगली नसेल तर शेतकऱ्याला कोणताही फीडबॅक भेटत नाही, लवकर कॉल येत नाही, शेतकरी प्रतीक्षेतच असतो. तर अशामध्ये शेतकऱ्याने काय करायचं आहे, दुसरं म्हणजे शेतकऱ्याने अजून वेंडर जो आहे किंवा तुमचं जे काही इन्स्टॉलेशन आहे, तुमचा पंप ज्या वेंडरने तुम्हाला सर्व्हिस दिलेली आहे, फिट करून दिलेला आहे, त्या वेंडरला एक याची कल्पना देऊन ठेवायची आहे की आमचा पंप बिघडलेला आहे, आमचा पंप दुरुस्ती करून आम्हाला द्या, अशी कल्पना आपण वेंडरला देखील द्यायची आहे. आता हे तर खरे लिगली प्रोसेस आहे, म्हणजेच आपण टोल फ्री नंबरवरतीच आपण कॉल केल्यानंतर आपल्याला आपल्या पंपाची दुरुस्ती करून मिळणार आहे अशा प्रकारचा नियम आहे. परंतु जर ह्या दोन्ही प्रोसेस करून जर शेतकऱ्याला कंपनीकडून किंवा वेंडरकडून कुठलाही प्रतिसाद मिळत नसेल, सर्व्हिस मिळत नसेल, महिना 2 महिने जर शेतकऱ्याचा पंप बंदच असेल तर त्या शेतकऱ्यांना नक्कीच या कंपनीची जी काय तक्रार आहे ही महावितरण किंवा मेडाकडे केली पाहिजे. ज्या योजनेमधून तुम्ही पंप घेतलेला आहे त्या योजनेचे जे काही सेंटर आहे, म्हणजेच जे काही महावितरणचे योजना असेल तर महावितरणमध्ये आपण याची तक्रार केली पाहिजे व मेडाची योजना असेल तर मेडामध्ये आपण याची तक्रार केली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व सौर पंपाचे जर तुमच्या काही अशा अडचणी असतील त्या आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा, त्याच्यावरती देखील आम्ही आज लवकरच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद मित्रांनो.